नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने दिला स्वच्छतेचा संदेश, स्वच्छतेतून समाजजागृती. पावसाळ्यातील कचरा हटवून स्वच्छ गाव सुंदर गाव मोहिमेत पंचावन्न पॉईंट पंच्याऐंशी टन कचऱ्याचे संकलन. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या एक हजार तीनशे पस्तीस सदस्यांचा साळाव ते अलिबाग परिसरात सहभाग. पावसाळ्यात रस्त्याच्या दुतर्फा वाढणारी झाडे झुडपे, प्लास्टिक, कचऱ्याचे ढीग आणि पावसाच्या पाण्यामुळे साचणारी घाण यामुळे रस्ते अपघातप्रवण होतात. तसेच परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य वाढते. या सा पार्श्वभूमीवर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आजच्या मोहिमेत साळाव ते रेवदंडा, चौल, नागाव, कुरुळ मार्गे अलिबागपर्यंत स्वच्छतेची मोहीम हाती घेण्यात आली. या उपक्रमात प्रतिष्ठानचे तब्बल एक हजार तीनशे पस्तीस स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. स्वच्छतेतून काय साध्य झाले? रस्त्यालगत वाढलेली झाडे व झुडपे छाटण्यात आली. नाल्यात साचलेला चिखल, प्लास्टिक व कचरा काढून टाकण्यात आला. रस्त्याच्या कडेला असलेले गाव गवत उपटून परिसर स्वच्छ करण्यात आला. वाहतुकीस अडथळा निर्माण करणारा व अपघाताला कारणीभूत ठरणारा रस्ता मोकळा करण्यात आला. नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करणारा एकूण पंचावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के पंचावन्न पॉईंट पंच्याऐंशी टन कचरा संकलित करून योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली. या अभियानामुळे रस्त्याचे सौंदर्य तर खुललेच, परंतु स्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया, पाण्यातील रोगांचा धोका कमी होईल, सुरक्षित व स्वच्छ वातावरण नागरिकांना लाभेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. स्वच्छतेचा संदेश. स्वच्छतेच्या या भव्य मोहिमेतून प्रतिष्ठानने पुन्हा एकदा समाजासमोर स्वच्छ गाव सुंदर गाव हा संदेश अधोरेखित केला. नागरिकांनीही आपल्या आजूबाजूला कचरा टाकू नये, प्लास्टिकचा वापर टाळावा व प- पर्यावरण संरक्षणासाठी पुढे यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.
घे चल.